नमस्कार, Sakalaamच्या aroundtheworld या जागतिक घडामोडींविषयीच्या विशेष पॉडकास्टमध्ये आपलं स्वागत आहे. यावेळी गोष्ट बांगलादेशची. बांगलादेशच्या माजी पंतप्रधान sheikh hasina यांच्या विरोधात बांगलादेशात एक खटला चालू होता. या खटल्याचा निकाल नुकताच लागला आणि sheikh hasina यांना न्यायालयानं फाशीची शिक्षा सुनावली. याचबरोबर त्यांच्या सरकारमधल्या गृहमंत्र्यांनाही फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. या निकालाचे अनेक परिणाम बांगलादेशात तसंच bangaladesh हा भारताचा शेजारी असल्यामुळे भारत भारत आणि बांगलादेशच्या संबंधांवरही पडण्याची शक्यता स्पष्ट आहे. याच विषयी आज आपल्याला अधिक जाणून घ्यायचं आहे. बांगलादेशमधून sheikh hasina यांना पलायन करायला लागलं, त्याचं कारण होतं बांगलादेशमध्ये सुरू झालेला विद्यार्थ्यांमधला असंतोष. या असंतोषाचं एक कारण होतं ते बांगलादेशमधलं राखीव जागांचं धोरण. bangaladesh स्वतंत्र झाला तो पाकिस्तानपासून. pakistan आणि आत्ताचा bangaladesh मिळून एकच pakistan होता, त्याला पूर्व pakistan असं म्हटलं जायचं पूर्वी बांगलादेशला. तर या पूर्व पाकिस्तानवर पश्चिम पाकिस्तानमधल्या पंजाबी लोकांनी, प्रामुख्यानं पंजाबी मुस्लिम लोकांनी जी काही प्रचंड अन्याय अत्याचार एकाहत्तरच्या दरम्यान केले, त्याच्यावरची प्रतिक्रिया म्हणून बांगलादेशात त्या काळामध्ये स्वातंत्र्याची मोहीम सुरू झाली. bangaladesh मुक्ती चळवळ असं त्याला म्हटलं जायचं. शेख मुजीबुर रहमान त्या चळवळीचे नेते होते. त्यांच्याच कन्या म्हणजे sheikh hasina. तर त्या चळवळीच्या दरम्यान म्हणजे ही चळवळ चालू असताना भारतानं या चळवळीला मदत केली. मुक्तीवाहिनी म्हणून जी पाकिस्तानी सैन्याशी लढणारी एक फौज तयार झाली बांगलादेशमध्ये, त्या मुक्तीवाहिनीला भारतानं मदत केली आणि पाकिस्तानचा तुकडा एका अर्थानं एकाहत्तरच्या युद्धामध्ये पडला आणि bangaladesh स्वतंत्र झाला. तेव्हापासून bangaladesh आणि भारत यांचे संबंध बहुतांश काळ हे मैत्रीचे, सौहार्दाचे राहिलेले आहेत. sheikh hasina पंतप्रधान असल्याच्या काळात ते सर्वोच्च स्तरावर होते, म्हणजे दोन्ही देशांमध्ये चांगले मैत्रीचे संबंध होते. sheikh hasina यांना दिलेली फाशी आणि bangaladesh मुक्ती संग्राम यांचा थेट संबंध आहे. हा संग्राम संपला, bangaladesh स्वतंत्र झाला, तेव्हा त्या काळामध्ये ज्या बांगलादेशातल्या लोकांनी पाकिस्तानच्या लष्कराला मदत केली, म्हणजे मुक्तीवाहिनीशी एका हातानं गद्दारी केली, त्यांच्यावर खटले चालवण्यासाठी आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी प्राधिकरण किंवा न्यायाधिकरण या नावाने एक न्यायालय स्थापन झालं होतं. आणि या न्यायालयात प्रामुख्यानं ज्यांना रझाकार असं म्हटलं जात होतं, ते रझाकार म्हणजे पाकिस्तानला मदत करणारे लोक, त्यांच्या विरोधात खटले चालले आणि त्यांना शिक्षा दिल्या गेल्या. हे न्यायालय पुढं तसंच चालत राहिलं, त्यामध्ये काही सुधारणा झाल्या आणि आता त्याच न्यायालयानं sheikh hasina यांना फाशीची शिक्षा सुनावली. तर एका अर्थानं हसीना यांच्या पक्षानं त्या पक्षाच्या विरोधात ज्यांनी bangaladesh मुक्तीसंग्रामात का काम केलं त्यांना शिक्षा देण्यासाठी तयार केलेल्या कोर्टानं हसीना यांना आता दोषी ठरवलं. ते दोषी ठरत असताना पण एक गमतीचा भाग आहे की आतापर्यंत या कोर्टानं ज्यांना ज्यांना शिक्षा दिली त्याचं समर्थन sheikh hasina यांचा पक्ष करत होता. म्हणजे sheikh hasina यांच्या आवामी लीगच्या विरोधात बांगलादेशमध्ये बी एन पी नावाचा चा पक्ष आहे.
त्याचे कार्यकारी अध्यक्ष तारिक रहमान हे होते आणि त्यांच्या विरोधात sheikh hasina यांच्या पंतप्रधान पदाच्या काळात त्यांच्यावर देशाच्या विरोधात काम केल्याचे आरोप ठेवून खटला चालला होता. त्यांनाही सजा झाली तेव्हा ते लंडनमध्ये पलायन त्यांनी केलं होतं, जसं आता शेख हसीनांनी भारतात पलायन केलं. त्यामुळे त्यांच्यावरची शिक्षा प्रत्यक्षात लागू झाली नाही, पण या तारिक रहमान यांची नुकतीच सुटका झाली. ती पुन्हा बांगलादेशमधल्या न्यायालयानंच केली आणि ती सुटका होत असताना बांगलादेशमधला सत्तापालट होऊन तिथं शेख युनुस हे तिथले डी फॅक्टो पंतप्रधान म्हणता येतील अशा पदावर गेलेले आहेत. तर शे मोहम्मद युनुस तिथं आल्यानंतर तारिक रहमान यांची सुटका झाली तेव्हा शेख मोहम्मद युनुस असं म्हणतायत की sheikh hasina यांना झालेली शिक्षा योग्य आहे, कारण कुणीही कायद्यापेक्षा मोठा नाही. म्हणजे तारिक रहमान यांना शिक्षा झाली तेव्हा sheikh hasina यांच्या पक्षाचे लोक न्याय झाला असं म्हणत होते. आता sheikh hasina यांना शिक्षा झाल्यानंतर बी एन पी पक्षाचे लोक आणि मोहम्मद युनुस यांचे समर्थक न्याय झाला असं म्हणतायत. म्हणजे तेच कोर्ट वेगवेगळ्या व्यक्तींना शिक्षा देतं तेव्हा प्रतिक्रिया वेगवेगळ्या येतात. हे एका अर्थानं तिथलं राजकारण बघता स्वाभाविक पण आहे. sheikh hasina यांना शिक्षा झाली यामध्ये आश्चर्याचं काही नाही. ज्या प्रकारे खटला चालला त्यात शिक्षा होणं स्वाभाविक होतं. यामध्ये पुन्हा एक म्हणजे pakistan आणि bangaladesh यांच्यामधले एक साधर्म्य आहे. जनरल जियाउल हक यांच्या काळामध्ये पाकिस्तानात त्यांनी झुल्फिकार अली भुट्टो यांचं सरकार उलथवलं आणि झिया लष्कर शाह झाले, नंतर पाकिस्तानचे अध्यक्ष पण झाले. त्या त्यांनी मार्शल लॉ पुकारला होता. त्यांनी भुट्टोंना फाशी दिली. म्हणजे त्यांच्या काळामध्ये निवडून आलेले पंतप्रधान झुल्फिकार अली भुट्टो यांना फाशी दिली गेली. ती फाशी देत असताना तिथल्या न्यायालयासमोर त्यावेळचे अंतर्गत सुरक्षा व्यवस्थेचे जे प्रमुख होते, एका अर्थानं पोलीस प्रमुख म्हणता येतील, त्यांनी साक्ष दिली होती आणि त्या साक्षीचा आधार घेऊन भुट्टोंना फाशी देण्यात आली. प्रत्यक्षात ती फाशी अंमलात पण आली. बांगलादेशमध्ये शेख हसीनांना जी फाशी झाली त्याला पण तिथले जे पोलीस प्रमुख आहेत, पोलीस महासंचालक आहेत, त्यांनी शेख हसीनांच्या विरोधात दिलेली साक्ष ग्राह्य मानली गेली आणि त्यांना फाशी दिली गेली. पाकिस्तानमध्ये जी साक्ष दिली होती भुट्टोंना अडकवणारी, ती साक्ष खोटी असल्याचं नंतर सिद्ध झालं, पण तोपर्यंत भुट्टोंचा अध्याय संपला होता, त्यांना फासावर लटकवलं गेलं होतं. बांगलादेशमध्ये आता जी साक्ष दिली आहे ती खरी की खोटी, त्यात किती तथ्य आहे? कारण आरोप असे होते की बांगलादेशमध्ये जो हिंसाचार झाला त्या हिंसाचाराला sheikh hasina जबाबदार आहेत. त्यांनी प्राणघातक शस्त्रांचा वापर करायला भाग पाडलं. सुरक्षा यंत्रणांना हेलिकॉप्टर आणि ड्रोनमधून आंदोलकांवर गोळीबार केला गेला आणि त्यातून आंदोलकांचा मृत्यू झाला आणि हे मानवताविरोधी कृत्य आहे असा ठपका ठेवून शेख हसीनांना फाशीची शिक्षा झाली आहे. हे pakistan ज्या मार्गानं लष्करशाहीकडं आणि नंतर इस्लामवादाकडे गेला त्याच मार्गावर bangaladesh जातोय का असं वाटण्यासारखी आत्ताची परिस्थिती आहे. याच्या या सगळ्या कहाणीमध्ये दोन प्रमुख भाग आहेत. एक, शेख हसीनांना दिलेली फाशी, त्या आता भारतात आहेत. त्यामुळं त्यामुळं भारत आणि bangaladesh यांच्या संबंधांमध्ये पुन्हा एक नवा ताण तयार होणार आहे. हा या कहाणीचा एक भाग आहे. आणि दुसरा जो भाग आहे तो तो कदाचित अधिक महत्त्वाचा आहे, कारण भारत आणि bangaladesh यांच्यातले संबंध आता जरी उतरणीला लागले असतील तरी ते सुधारणं काही अशक्य नाही आहे, ते भविष्यात सुधारू शकतात. पण ज्या प्रकारचे घटक बांगलादेशमध्ये डोकं वर करतायत ते मात्र संपूर्ण उपखंडासाठी चिंतेचा भाग आहे. भारत आणि पाकिस्तानच्या संदर्भात सांगायचं झालं तर शेख हसीनांना फाशी दिल्यानंतर मोहम्मद युनुस यांच्या सरकारनं भारताकडे शेख हसीनांचं प्रत्यार्पण करावं, म्हणजे त्या गुन्हेगार ठरल्यात बांगलादेशच्या कायद्यानुसार, तर त्यांना भारतानं बांगलादेशच्या ताब्यात द्यावं अशा प्रकारची मागणी केली आहे. या मागणीवर भारतानं दिलेला प्रतिसाद बांगलादेशशी संबंधित सर्व स्टेक होल्डरचे हितसंबंध लक्षात घेऊन भारत योग्य ती कृती करेल अशा प्रकारचा आहे. म्हणजे आम्ही हसीनांना परत पाठवतो असंही भारत म्हणालेलं नाही, परत पाठवणार नाही असंही म्हणालेलं नाही. एक ज्याला आपण काय म्हणतो की डिप्लोमॅसीची भाषा आहे त्याचं एक चांगलं उदाहरण या निमित्तानं दिसतंय. पण मोहम्मद युनुस यासाठी अडून बसतील, शेख हसीनांना परत पाठवावं यासाठी ते दबाव आणायचा प्रयत्न करतील आणि त्यातून भारत आणि bangaladesh यांच्यातले जे संबंध शेख हसीनांना आश्रय दिल्यानंतर आणि युनुस यांनी बांगलादेशात सत्ता हातात घेतल्यानंतर जो ताण तयार झाला तो आणखी वाढणार आहे. युनुस तिथं अधिकारावर आल्यानंतर एका बाजूला ते अमेरिकेचे संबंध सुधारतात असं म्हटलं गेलं की युनुस यांना बांगलादेशात सत्तेवर आणण्यात अमेरिकेचा किंवा पाश्चात्य देशांचा वाटा आहे, त्यांचे हितसंबंध तिथं गुंतलेले आहेत आणि sheikh hasina त्यांच्या हितसंबंधांची चा विचार न करता धोरणं आखत होते. त्यातून तिथं जो काही अनर्थ तयार झाला होता त्याला हवा देण्याचं काम अमेरिका आणि पाश्चात्य देशांनी केलं अशी चर्चा तेव्हाही होती. आणि युनुस हे स्पष्टपणे अमेरिकेचे पाठीराखे म्हणता येतील, अमेरिकावादी म्हणता येतील अशा प्रकारचे नेते आहेत. ते नोबेल विजेते आहेत, अर्थशास्त्रातलं नोबेल त्यांना मिळाले. ग्रामीण बँकेचं त्यांनी जे काम केलं ते जगानं दखल घ्यावी अशा प्रकारचं काम आहे. विशेषतः बचत गट ज्याला म्हणता येईल अशा प्रकारची एक चळवळ बांगलादेशात राबवली गेली आणि त्यातून एक मोठ्या प्रमाणात आर्थिक विकास अगदी तळातल्या लोकांचा करण्यामध्ये यश आलं. मोहम्मद युनुस आणि sheikh hasina यांच्यामधले मतभेद जगजाहीर आहेत. मोहम्मद युनुस यांच्यावर शेख हसीनांच्या सरकारनं साठपेक्षा जास्त गुन्हे दाखल केले होते आणि त्यांच्यावर खटले दा सुरू होते तेव्हा ते अमेरिकेत होते. ते परत आल्यानंतर त्यांनी आता sheikh hasina कशा अडकतील या पद्धतीनं सगळी रचना केली. त्यामुळं हा काही फक्त सरळपणानं झालेला न्याय आहे असं मानायचं काही कारण नाही. याच्यामध्ये बांगलादेशमधलं अंतर्गत राजकारण आहे. sheikh hasina आणि मोहम्मद युनुस या दोन बांगलादेशमधल्या दिग्गज व्यक्तिमत्वांमधला संघर्ष, स्पर्धा आणि एका अर्थानं द्वेष हे सगळे घटक पण त्याच्यामध्ये आहेत. त्याचा परिणाम भारत आणि bangaladesh यांच्यातल्या संबंधावर तूर्त तरी होणार आहे हे उघड आहे. दुसरा जो भाग आहे तो बांगलादेशमधल्या बदललेल्या परिस्थितीचा. ही परिस्थिती बदलली म्हणजे काय, तर बांगलादेशात आवामी लीग किंवा शेख हसीनांचा पक्ष हा कमालीचा लोकप्रिय होता बराच काळ.
मधल्या काळात शेख हसीनांनी ज्या प्रकारे एकाधिकारशाही राबवायचा प्रयत्न केला, आपल्या विरोधातल्या पक्षांवर बंदी घालून एकतर्फी निवडणुका जिंकल्या, त्यातून जो अनरेस्ट तयार झाला होता त्याला राखीव जागांच्या विरोधातल्या आंदोलनानं बळ दिलं आणि त्यात त्यांच्या सत्तेची आहुती पडली. आता ती आहुती पडल्यानंतर बांगलादेशमध्ये जो फरक झाला आहे तो फरक हा तिथं एका अर्थानं भारतविरोधी सेंटिमेंट वाढण्यामध्ये झाला आहे, त्याला बळ मिळाले. म्हणजे इंडिया गो बॅक सारखे नारे बांगलादेशमध्ये त्या काळात दिले गेले आणि एक एकूणच भारतविरोधी वातावरण तिथं काही प्रमाणात तयार झालं, जे पूर्वी कधी नव्हतं. किंबहुना भारतानंच बांगलादेशचा चं स्वातंत्र्य प्रत्यक्षात आणलं, त्यामुळे भारताविषयी कृतज्ञतेची भावना होती. तर ती पिढी आता अस्तंगत झाली आणि नव्या पिढीमध्ये मात्र भारत विरोधाची भावना दिसायला लागली आणि त्या भावनेला खतपाणी घालून तिथले जे धार्मिक गट आहेत, धर्मवादी गट, धर्मांध गट यांनी त्या आंदोलनामध्ये हवा भरायचं काम केलं होतं. म्हणजे ते फक्त निखळ विद्यार्थ्यांचं आंदोलन नव्हतं, त्याच्यामध्ये हे सगळे एलिमेंट पण होते. विद्यार्थ्यांचं आंदोलन यशस्वी झालं, विद्यार्थी पुन्हा ढाका युनिव्हर्सिटी आणि वेगवेगळ्या आपल्या आपल्या कॉलेजेसमध्ये परत गेले. पण ज्या धर्मांध शक्तींनी यामध्ये सहभाग घेतला होता त्या शक्ती मात्र आता स्पष्टपणे बांगलादेशात डोकं वर काढतात. त्याचा एक परिणाम आहे तिथले अल्पसंख्याक म्हणजे प्रामुख्याने हिंदू आणि मुस्लिमातलेच अहमदियापंथीय यांच्यावरचे हल्ले, त्यांच्यावर बंड आणण्याचा प्रयत्न हा त्याचा एक एक भाग आहे. आणि दुसरा जो भाग आहे तो बांगलादेशचं ज्याला आपण कडव्या इस्लामिक वळण असं ज्याला म्हणता येईल, जे पाकिस्तानात झालं त्याच प्रकारचं वळण बांगलादेशमध्ये येऊ घातले का असं वाटावी अशा प्रकारची परिस्थिती आहे. हे सगळं मोहम्मद युनुस उडवून लावतायत, हा भारतातल्या माध्यमांनी लावलेला शोध आहे असं ते म्हणतायत. हे त्यांच्या पातळीवर ते कितीही त्यांना जास्त वाटत असलं तरी स्पष्ट दिसतंय की हिंदूंच्या हिंदूंवर हल्ले होत आहेत, तिथल्या प्रार्थनास्थळावर हल्ले होत आहेत, हा एक भाग आहे. पण दुसरा भाग त्याच्यापेक्षा अधिक जो चिंतेचा आहे तो आहे की बांगलादेशातले हे जे टोकाचे कट्टर कडवे असे जे गट आहेत ते आता सार्वजनिक व्यवहारात हस्तक्षेप करायला त्यांनी सुरुवात केली आहे. म्हणजे महिलांनी केस झाकून घेतले पाहिजेत असं उघडपणे बोललं जायला लागलं आहे. असं केस झाकून न घेणाऱ्या महिलांच्या विरोधात शेरेबाजी टिप्पणी इथंपासून हल्ला करण्यापर्यंत प्रकरणं जायला लागली आहेत. आणि असे हल्ला करणाऱ्यांना पोलिसांनी पकडलं तरी सोडून द्यावं यासाठी जमात इस्लामीसारख्या ज्या धार्मिक किंवा धर्मवादी संघटना आहेत ज्यांच्यावर शेख हसीनांनी कायम अंकुश ठेवला त्या संघटना आता मोकाट झाल्यात आणि त्या पोलिसांना कारवाई करू नये यासाठी भाग पाडायला लागल्यात. असाच एक फतवा काढला गेला की मुलींनी फुटबॉल खेळू नये आणि आता मुली फुटबॉल खेळत असतील तर त्यांना विरोध व्हायला लागला. हे बांगलादेशात यापूर्वी कधीच नव्हतं. महिला बऱ्याच अंशी मोकळ्या वातावरणात तिथं जगत होत्या. महिलांचा तिथला नोकरी व्यवसायातला सहभाग पण मोठ्या प्रमाणावर आहे. तर या सगळ्यावर बंद आणायचा प्रयत्न हे जमात इस्लामीसारखे धार्मिक गट आहेत ते करत आहेत. त्याचबरोबर अनेक जे अल कायदाशी संबंधित गट पण तिथं उचल खायला लागले आहेत.
मुजाहिदीन अल बांगला सारखी एक संघटना आहे किंवा हरकतुल तेहरीकसारखी एक संघटना आहे. या ज्या सगळ्या संघटना आहेत ह्या कडव्या आणि पूर्वी बंदी असलेल्या संघटना होत्या. तर यांच्यावर बंदी असली तरी त्यांचे या प्रकारचे उद्योग वाढायला लागले आहेत अलीकडे आणि त्याचा आता शासकीय धोरणात प्रतिबिंब पड पडायला लागले, हे आणखी धोकादायक आहे. अलीकडेच बांगलादेशच्या जे अंतरिम सरकार आहे त्यानं शाळांमध्ये संगीत आणि शारीरिक शिक्षकांची भरती बंद केली. आता ही बंद भरती बंद केली त्याला सरकार काही कारणं देत असलं तरी तिथले जे हे कडवे धार्मिक गट आहेत त्यांच्या दृष्टीनं संगीत हे इस्लाम विरोधी आहे, त्यामुळे शाळात संगीत शिकवू नये अशा प्रकारची भूमिका घेतली जाते. कुठल्याही देशामध्ये जेव्हा धर्मवाद्यांना बळ मिळतं तेव्हा त्याची सुरुवात ही शिक्षणापासून आणि महिलांच्या स्वातंत्र्यावर बंधनं आणण्यापासून होते. हीच वाटचाल अशाच प्रकारे पाकिस्तानमध्ये झाली. म्हणजे पॅरललच उदाहरण द्यायचं झालं तर pakistan जेव्हा भारतापासून वेगळा झाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला, हे चौदा ऑगस्टला पाकिस्तानचं स्वातंत्र्य जाहीर झालं आणि तेव्हा बॅरिस्टर जिनानी ज्यांनी द्विराष्ट्रवादाचा सिद्धांत मांडला की हिंदू आणि मुस्लिम ही वेगळी राष्ट्र आहेत असं जिना म्हणत होते आणि त्या आधारावर मुस्लिमांचं pakistan ते मागत मानत होते मागत होते. तर तो pakistan मिळाल्यानंतर जिना असं म्हणाले होते की नवं pakistan हे जे राष्ट्र आहे हे धर्मनिरपेक्ष असेल आणि तिथं सगळ्या धर्मांना समान अधिकार असतील असं ते सांगत होते. प्रत्यक्षात जिनांच्या हयातीतच मुस्लिम सोडून अन्य धर्मियांच्या अधिकारावर बंधनं आणायला सुरुवात झाली. जियांचा मृत्यू लवकर झाला आणि त्यानंतर pakistan पूर्णपणे इस्लामवादाकडे गेला. जनरल झियांच्या काळामध्ये घटनात्मकरित्या इस्लामला बळ दिलं गेलं आणि मग लष्करामध्ये पण ज्याला झिया भरती म्हणतात अशा प्रकारची इस्लामवाद्यांची भरती सुरू झाली. आणि आता आपण बघतो की जनरल मुनीर हे जे फील्ड मार्शल पाकिस्तानचे आहेत ते उघडपणे जिहादी भाषा बोलायला लागलेत. म्हणजे त्यांचा जिहादी जनरल असा पण काही लोक उल्लेख करत आहेत. ही वाटचाल टप्प्याटप्प्यानं धार्मिक कडव्यांना चुचकारण्यातून पाकिस्तानात झाली आणि त्याचं टोक म्हणजे आता ज्या गोष्टींना पाकिस्तानमध्ये खतपाणी घात घातलं गेलं त्याच गोष्टी पाकिस्तानच्या लष्कराच्या विरोधात उलटलेल्या आहेत आणि तहरीक तालिबान पाकिस्तानसारखं जे संघटन आहे ते पाकिस्तानच्या लष्कराला थेट आव्हान देते. bangaladesh आता शिक्षणात बदल करा, बांगलादेशला धर्मनिरपेक्षता असं न म्हणता बहुलतावादी म्हणा, अशा प्रकारच्या ज्या मागण्या व्हायला लागल्यात त्यातून पाकिस्तानच्या दिशेनंच हळूहळू निघाला आहे. आणि मग ही दिशा जर एकदा या दिशेनं जोर पकडला तर जे स्वप्न जिना पाकिस्तानला दाखवत होते ते त्यांच्या हयातीतच संपलं. ते स्वप्न मुजीबुर रहमाननी bangaladesh स्वतंत्र झाला तेव्हा दाखवलं होतं की नवा bangaladesh हा सर्व धर्मियांसाठी असेल आणि हे सेक्युलर म्हणजे धर्मनिरपेक्ष राष्ट्र असेल असं त्यांनी सांगितलं होतं. पण त्या बांगलादेशची सुरू वाटचाल आता एका निसरड्या वाटेवर सुरू झाली आहे, कारण धार्मिक कडव्या गटांना तिथं हळूहळू करत का असेना खतपाणी घातलं जायला लागले. असं जेव्हा होतं तेव्हा जगण्याच्या सगळ्या क्षेत्रामध्ये धर्मवादी कब्जा करायला लागतात आणि असा कब्जा झाला की त्याचा स्वाभाविक परिणाम म्हणजे त्याचे दोन परिणाम स्पष्टपणे दिसत आहेत. एक तर बांगलादेशमधला अंतर्गत मोकळेपणा कमी होईल आणि सगळ्याच पक्षांना मग धर्मवाद्यांना चुचकावं लागेल तर त्यांना रिलेव्हंट राहता येईल. जसं आता पाकिस्तानमध्ये आहे तसं वातावरण तयार होईल. दुसरा जो भाग आहे तो sheikh hasina सत्तेत असेपर्यंत त्यांनी एक तर धर्मवादी गटांना नियंत्रणात ठेवलं होतं. दुसरा भाग, त्यांनी बांगलादेशच्या भूमीचा वापर कधीही भारताविरोधात दहशतवादी कारवायांना बळ मिळणार नाही अशा पद्धतीनं त्यांची सगळी धोरणं किंवा निर्णय होत होते. म्हणजे बांगलादेशातून भारतविरोधी कारवाई होणार नाहीत हे हसीना याची खात्री देत होत्या किंवा एन्श्युअर करत होत्या. आता पाकिस्तानची I S I संघटना बांगलादेशमध्ये सक्रिय झाल्याची आपल्याला लक्षणं दिसायला लागली आहेत. अल कायदाशी संबंधित गट तिथं सक्रिय झाल्याचे दिसायला लागलेत आणि I S आयच्या प्रभावातून तिथं मग आणखी एक काय म्हणता येईल की भूभाग असा तयार होईल की जो भारताच्या विरोधात कारवायांना बळ देऊ शकतो. हे भारतासाठी चिंताजनक आहे. यावेळेला एक आणखी एक चिंतेचा भाग जो आहे की अशा वातावरणामध्ये अमेरिका बांगलादेशला साथ देतोय, चीन बांगलादेशला साथ देतोय, चीन bangaladesh आणि pakistan असे ट्रायलॅटरल काही गोष्टी करायचा चीन प्रयत्न करतोय आणि या सगळ्या प्रयत्नांचा गाभ्याचा भाग आहे तो भारतापासून bangaladesh जितका लांब नेता येईल तितका न्यावा, कारण बांगलादेशचं एक जिओपॉलिटिकल स्थान आहे. ते स्थान असं आहे की आपल्याकडचा जो ईशान्य भारत आहे त्या ईशान्य भारतात जाणारा जो सिलिगुडी कॉरिडॉर आहे, ज्याला चिकन नेक असं सुद्धा म्हटलं जातं, तो बांगलादेशच्या हद्दीतून जातो आणि तो बावीस किलोमीटरचा जो कॉरिडॉर आहे तो भारतासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण त्याच भागातून भारताची मुख्य भूमी आणि ईशान्येकडची जी राष्ट्र आहेत ज्याला सेवन सिस्टर्स आपण असं म्हणतो त्या स ईशान्येकडचे राज्य, राष्ट्र नव्हे राज्य, तर या राज्यांमधला जोडणारा दुवा हा सिलिगुडी कॉरिडॉर आहे. तर तो कॉरिडॉर बांगलादेशमधल्या अशा लोकांच्या अवतीभोवती असतील तर स्वाभाविकपणे भारताची चिंता वाढणार आहे आणि भारतविरोधी कारवायांना कदाचित बांगलादेशातून बळ मिळू शकतं. त्या दृष्टिकोनातून पण या बांगलादेशातल्या घडामोडी महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे शेख हसीनांना फाशी दिली ती प्रत्यक्षात येईल की नाही, भविष्यात पुन्हा sheikh hasina तिथं उभ्या राहतील का, ती फाशी पुढे रद्द होईल का, हे जसे प्रश्न आहेत ते अंतर्गत राजकारणाशी संबंधित आहेत. तसेच एकूण जिओ politics म्हणून या सगळ्या भागाचं तिथं अमेरिका आणि चीन बांगलादेशमधल्या या सगळ्या धर्मांध वाटचालीकडे दुर्लक्ष करून तिथल्या आत्ता अस्तित्वात असलेल्या सरकारला पाठिंबा देत आहेत, कारण त्यांचे हितसंबंध त्याच्यामध्ये आहेत. जेव्हा असे हितसंबंध असतात तेव्हा दहशतवादाकडे दुर्लक्ष केलं जातं, हे आपण पाकिस्तानमध्ये पाहतो आहोत. तेच जर बांगलादेशात घडलं तर हे भारताची डोकेदुखी वाढवणार असेल. म्हणजे आता शेख हसीनांवरून झालेला ताण मॅनेज करणं सोपं आहे, पण जेव्हा नॉन स्टेट ॲक्टर्स प्रभावी ठरायला लागतात तेव्हा त्यांना त्यांना त्यांच्यावर नियंत्रण ठेवताना किती त्रास होतो हे आपण काश्मीरमध्ये अनुभवतो आहोत. तशाच प्रकारचं वातावरण बांगलादेशमध्ये तयार होणे ही भारताची अपेक्षा असेल, त्यासाठी ऑब्वियसली आपल्याकडून प्रयत्न केले जातील. तर बांगलादेशमधली जी बदलती परिस्थिती आहे त्याचे असे दोन आयाम आहेत, त्यामुळं त्याच्याकडे अधिक महत्त्व दिलं पाहिजे. बांगलादेशची ही जी वाटचाल कदाचित ज्या मार्गावरून pakistan गेला त्याच मार्गावर निघाली आहे का, ही शंका त्यामुळं भारताची डोकेदुखी वाढवणार आहे. नमस्कार, आपण पाहत होता सकलमचा aroundtheworld हे आंतरराष्ट्रीय घडामोडींवर भाष्य करणारं विशेष पॉडकास्ट. दर आठवड्याला याच प्रकारे नव्या आंतरराष्ट्रीय घडामोडींवर आपण बोलत राहणार आहोत. धन्यवाद.